नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 13 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 375 वाहनांमधून 6000 क्विंटल लाल कांद्याची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच APMC Navi Mumbai येथे नवीन VIP गोळा साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या नवीन कांद्याला 1700 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. नवीन गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर नवीन गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज APMC Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच जुन्या VIP गोळा साईज कांद्याला 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. जुना 1 नंबर क्वालिटीचा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या जुन्या कांद्याला 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा 1000 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.